नमस्कार मंडळी, मी Sumearth Mhatre आपलं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. मंडळी, आजचा व्हिडिओ ना सिनेमाविषयी आहे ना आपल्या तिमिरातून तेजाकडे या मालिकेविषयी आहे. आजचा व्हिडिओ वेगळाच आहे. आजचा व्हिडिओ आहे 2 दिवसांसंदर्भातला. ते दिवस म्हणजे 22 आणि 23 सप्टेंबर. 2 वर्षांपूर्वी याच 2 दिवशी माझ्या आयुष्यात काहीतरी एक अनोखी घटना घडली होती, ती आपल्याशी शेअर करायची आहे म्हणून हा व्हिडिओ करतोय. आणि म्हणूनच या व्हिडिओचं शीर्षक सुद्धा 22 आणि 23 सप्टेंबर असंच ठेवलंय. ते का ते आपल्याला हा व्हिडिओ बघितल्यावर कळेलच. तर मंडळी, 22 सप्टेंबर 2022ची पहाट होती. मी माझ्या घरातून म्हणजेच दादर पश्चिममधून चिंचपोकळी करता निघालो होतो, कारण माझी एक शिकवणी होती. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबरला माझी रेडिओवर RJ म्हणून ड्युटी होती, माझा कार्यक्रम असणार होता. आणि जेव्हा मी माझ्या ॲक्टिवावरून निघालो तेव्हा मी गाडी चालवता चालवता हा माझ्या डोक्यात विचार चालला होता की उद्या कुठल्या विषयावर रेडिओवर कार्यक्रम करावा बरं. आणि जनरली कसं असतं की जेव्हा आम्ही सकाळचा हा कार्यक्रम करतो रेडिओवरचा, तेव्हा त्या दिवसाचा जो काही विशेष असेल म्हणजेच जो दिनविशेष असेल त्या दिनविशेषावर आधारित असा कार्यक्रम आम्ही करतो. आणि माझ्या डोक्यात चाललं होतं की काय बरं दिनविशेष असेल उद्या, काय करता येईल आपल्याला, असे विचार माझ्या डोक्यात चालले होते. आणि अशा विचारातच मी चिंचपोकळीला पोहोचलो. मी माझी शिकवणी घेतली आणि शिकवणीहून मी परत निघालो. शिकवणीहून परत निघालो. आता चिंचपोकळी जे मुंबईचे नाही त्यांच्याकरता चिंचपोकळी हे पूर्व भागात आहे आणि माझं घर पश्चिम भागात आहे. त्यामुळे मी चिंचपोकळीहून निघालो, दादर पूर्वला आलो. आता दादर पूर्वेहून मला टिळक ब्रिजने दादर पश्चिमेला जायचं होतं. पण माझ्या डोक्यात काय आलं की मी मूळ रस्त्याने न जाता एक आतमधून जोड रस्ता जातो प्रीतम हॉटेलच्या इथून, तिथे वळलो आणि तिकडून गेलो. तिकडून मी उजवीकडे वळलो आणि मग पोलीस लाईन म्हणून भाग आहे तिकडून मी चाललो होतो. तेवढ्यात थोडीशी पावसाची एक थोडीशी रिपरिप आली. तो पाऊस आल्यानंतर मी एक क्षणभर थांबलो तिकडे एका झाडाखाली आणि माझ्या बाईकच्या डाव्या आरशातून मला असं दिसलं की एक शाळेतला मुलगा तिकडे उभा आहे, तो विंचिटर घालतोय आणि तो माझ्याकडे बघतोय. हळूहळू तो मुलगा माझ्याकडे आला आणि मला खूण करून म्हणाला की मी बाईकवर बसू का? तो लिफ्ट मागत होता, अर्थात पाऊस होता आणि तो विद्यार्थी होता, त्यामुळे मी त्याला म्हटलं की जरूर बस. तो बसला. बसल्यावर मी बाईक चालवायला लागलो आणि त्याला विचारलं की तुला कुठे जायचंय? तेव्हा त्याने मला खांद्यावर पॅट केलं आणि मला म्हणाला, मी त्याच्याकडे बघितलं आणि मला म्हणाला, मी मूकबधीर आहे असं तो सांगत होता. म्हटलं बरं, पण म्हटलं तुला जायचंय कुठे? मग त्याने त्याचा विंचिटर थोडासा खाली केला आणि त्याच्यामध्ये त्याच्या शर्टावर, गणवेशावर शाळेचा बॅज होता. त्या बॅजवर लिहिलं तो प्रगती विद्यालय. म्हटलं हां प्रगती विद्यालय मला आठवत होतं, पण मला आठवेच ना म्हटलं कुठे आहे. म्हटलं दादरला आहे ना? तो म्हणाला हो. तर त्याने मला खाणाखुणा करून सांगितलं की मला तुम्ही पोर्तुगीज चर्चला सोडा, मी पुढे जाईन. मी बरं म्हटलं. मी त्याला घेऊन गेलो, दादर पश्चिमेकडे गेलो, टिळक ब्रिजवरून प्लाझावरून पुढे गेलो आणि पोर्तुगीज चर्च आल्यावर त्याला सोडलं.
ते सोडल्यावर मला उत्सुकता लागली की नक्की हे विद्यालय कुठे आहे. मग मी आगर बाजारला गेलो आणि मला अचानक क्लिक झालं की आगर बाजारामध्ये खरोखरच मूकबधिरांसाठी प्रगती विद्यालय आहे. ते विद्यालय मी पाहिलं. मी घरी आलो. घरी आल्यानंतर थोड्या वेळाने मी जी माझी दुसऱ्या दिवशीची ड्युटी होती त्या ड्युटीचा अभ्यास करायला लागलो आणि गुगलवर सर्च करताना, अभ्यास करताना मला असं दिसलं की दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबरला जागतिक सांकेतिक भाषा दिवस आहे, इंटरनॅशनल साइन लँग्वेज डे. आणि ही भाषा ही जगभरात मूकबधिरांसाठी वापरली जाते. काय आश्चर्य बघा मंडळी, दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम होता, दुसऱ्या दिवशी हा दिवस होता आणि आदल्या दिवशी मला एक मूकबधीर मुलगा तिकडे भेटला. त्या ठिकाणी त्या शाळेचा कुठलाही विद्यार्थी मला ना त्या आधी भेटलाय ना त्या नंतर भेटलाय. असो, आता ह्या कथेचा क्लायमॅक्स. मग मी विचार केला की उद्याच्या दिवशी म्हणजेच आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवसाला काय करावं बरं. आणि अचानक मला आठवलं की ही भाषा मी स्वतः अनेक वर्षांपूर्वी शिकलो होतो, किंबहुना त्यामुळेच त्या मुलाशी मी खूप सहज संवाद साधू शकलो, हे मला तेव्हा लक्षातच आलं नाही. मी ही भाषा शिकलो होतो कारण मी नाटकाकरता म्हणून भवन्स कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता आणि तिथे आमच्या सर्वांची मैत्रीण असलेली, जी आता एक प्रख्यात अभिनेत्री आहे, पल्लवी पाटील अर्थात पल्लवी अजय, हिने आम्हाला एका एकांकिकेसंदर्भात ही भाषा शिकवली होती, कारण एकांकिकेतली पात्र ही मूकबधीर होती. आणि पल्लवीला ही भाषा कशी माहिती, तर पल्लवी करता सांकेतिक भाषा ही तिची प्रथम भाषा आहे. याचं कारण पल्लवीचे आई वडील दोघंही मूकबधीर आहेत, त्यामुळे ती शिकलेली पहिली भाषा ही सांकेतिक भाषा आहे आणि मराठी ही तिची दुसरी भाषा ठरते. मला हे सगळं आठवलं आणि मी लगेच पल्लवीला फोन केला. तिला म्हणालो, पल्लवी उद्या असा असा दिवस आहे, तुला आकाशवाणीवर मुलाखत द्यायला आवडेल का? ती म्हणाली नक्कीच. मग आम्ही त्याविषयी बोललो. 23 तारीख उजाडली, माझा कार्यक्रम सुरू झाला. मग पल्लवीची मुलाखत मी लाईव्ह घेतली आणि सगळ्यांना ती अतिशय आवडली, कारण वेगळ्या विषयावरची ती मुलाखत होती. असो, मुलाखत झाली, माझा कार्यक्रम झाला, मी घरी निघालो आणि घरी येता येता मी विचार करू लागलो की हे सगळं काय होतं. माझ्या आयुष्यात एका अशा व्यक्तीला मी भेटलो होतो, अशा विद्यार्थ्याला भेटलो होतो त्या ठिकाणी की तिकडे ना आधी ना नंतर तशा प्रकारच्या कुठलीच व्यक्ती, कुठलाच विद्यार्थी मला तिकडे भेटला नव्हता. मी मनात जेव्हा मी चाललो होतो चिंचपोकळीला तेव्हा मी विचार करत चाललो होतो की उद्या काय दिनविशेष असेल बरं. मग कुठेतरी ब्रह्मांडाकडून, युनिव्हर्सकडून मला त्याचं उत्तर मिळालं का, नक्की काय होतं. अशा अनेक गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात की ज्याची उत्तरं ही आपल्या तर्कशास्त्राच्या पलीकडे असतात, परंतु ते घडत असतं. हे घडलं ते खरं, जे घडलं ते मी तुम्हाला जसं त्या तसं सांगितलंय, पण ह्याचं विश्लेषण करणं अर्थातच माझ्या मर्यादेपलीकडचं आहे. त्यामुळे हे काय असू शकतं, हे काय आहे, किंवा अशा प्रकारचा अनुभव आपल्याला आला आहे का, असं आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आणि हो, आपल्या नेहमीच्या व्हिडिओजना आपण प्रतिसाद देतच आहात. हा व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.